हाय नमस्कार भाऊ बहिणीनो, नवऱ्याची वाट बघत होती, आला बाई नवरा लय मोठं खायला घेऊन आलाया. अयो बया लेक बी आली तुमच्या दाजी बर. बघा किती मोठं खायला आणलंय तुमच्या दाजीनी.
संपलं नाही ना?
पिशवीत भरली.
ती ही दुधाची ही टाकली थोडा कडन.
बया लय मोठं आणलंय व खायला. चला व भावा बहिणीनो, बारा महिन्याचं एकदाच.
व्यवस्थित व्यवस्थित काढ देते.
काय फुटलं काय दूध?
नाही बा, कुठलं नाही बाबा, केक ही होईल म्हणलं.
बघा तुमचं दाजीला खायला घेऊन आल्यात भाऊ बहिणीनो. काका
असलाय केक. वा वा वा.
आ दाखवायचं आता.
कॅमेरा आणला का?
थांब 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 थांबाय भाऊ बहिणीनो, लय आणलंय बेत आज आहे ना, बारा महिन्याचं एकदाच खायला आणलंय.
कॅमेरा लागत.
आता तुमच्या दाजीला जायचंय कामावर.
समोसे मला लय आवडतात.
आमची मजाच मजा हाय व, मजाच मजा हाय व, आम्ही वाटच बघून होतो व.
हम्म, समोसे कवा खायच्यात?
चला ए चला, लय दिसत ना आणलंय खायला. पुरीला म्हणलं आज हाय ना टचूनच खायला चारायचं, विचारच केलता मी.
परत मागितलंच नाही पाहिजे.
परत मागितलंच नाही पाहिजे, मन भरून असत, मन भरूस तरच खायला घालायचं आज.
परत मागितल्यावर परत मागितल्यावर
हा? थांबा थांबा, काय काय आणलंय बघू. ए माझं चापान चापान, थांबा थांबा, ए थांब ग, थांबा थांब.
एवढे समोसे घेऊन ये मला. अगं मला लय भूक लागली.
भूक लागली शिवण्याला तर काय काय आणलंय बघू भाऊ बहिणीनो, काय काय आणलंय. अगं माझं चापान आधी शिवण्या, भूक तर लागली तुला दिसतंय मला.
मम्मी ना एकदा जी खाऊ वाटन ना ती मन भरून चारती, परत खाऊच नाही वाटलं पाहिजे.
हा परत परत बारा महिना तरी त्याच्या मन नाही झालं पाहिजे.
एकदाच खाऊ खायला घालते. बारा नाही, कधीच नाही.
मग कधीच नाही वय.
हा
आता हिला दोन चार दिवस झालं, आता दोन चार दिवस कसं तुमच्या दाजीला मी सामानाची यादी करून दिली होती का, तवापासून हिला ती कलाकंद खाऊ वाटलंय. आता तिला एकटीला चारती, नाही खाल्लं की मानत बुकी.
<laughs> मी खाणार.
हा तर शिवण्याला खाऊ वाटलं होतं, काय खाऊ वाटलं होतं शिवण्याला?
समोसे,
समोसा. दुसरं काय सांगितलं होतं तू?
केक,
हा थांबा भाऊ बहिणीनो, बघू बघू बघू,
दरवाजा कोण लावला होता?
असं
थांबा थांबा थांबा.
पाल्याची भाजी ती.
पुदिन्याची चटणी असेल,
आयो
काय आहे काय नो.
ओ ए.
काय बाई म्हणलं आता काय सगळं उचलून आणायचं का काय ते दुकान.
दुकानच आणाय आणती का काय?
हा ना.
हा?
हा मग काय.
सगळं दुकानच आणती का काय असा विचारच केला होता पुरीनं. तर भाऊ बहिणीनं ह्या का लय दिवस झालं ह्या बाटल्या काय आणल्याच नव्हत्या.
अयो.
ह्या का ह्या का ह्या रसाच्या बाटल्या ह्या उन्हाळ्यात आका उन्हाळा ना उन्हाळा गेला पण आणल्या नव्हते. थांब ग थांब, ही काय आणलंय? ही ती लिक्विड आणलंय, बिशिंगचं भांड पॅक झालेलं त्याचं लिक्विड आहे. तर सगळ्यात पहिल्यांदा तर तुम्हाला मी आधी अहो उत्स खाल्ला असत.
अरे जाऊ का पण मी? नाही नको तिथं म- गाड्या एक अम, खाली करायला लावली तिथं दुसरी गाडी यायची त्याच्यामुळे जावं लागलं.
हम्म.
बर जावा मग दमाने जावा.
तीन भाकरी भरल्यात हा पप्पा.
हा
पोटभर जेवा, तीन भाकरी दिल्यात.
माझं सगळं आहे का याच्यात?
हे फुसफुस
कसलं फुसफुस? पैसे गेलं सगळं.
सगळं कसं फुसफुस इधर इधर.
अरे माझ्या अकाउंटवर सोडलं.
हा कोणच्या
चारशे रुपये त्यांच्या अकाउंटवर.
माझ्या त्याच्याकडे नव्हतं द्यायला, माझ्याच अकाउंटवर सोडलं.
खटांग खट खट खट.
मला पाहिजेत माझे सोडा तुम्ही. हा, मग काय तर वैताग वाडी. थांबा भावा बहिणीनं नवऱ्या संग भांडण नाही तर माझी.
हे जाऊ दे, मला माझ्या माझं काम आहे. मला ते हे दिलं याच्यात एक दोन देते का
समोसा दे पप्पाला,
केअर बॅग मध्ये.
त्यात कागदात टाकी
फोन येतोय मरणाचा, मला वाढव झाला ते तास झाला.
ती हे करा.
तो अकाउंटवर सोडतो मी.
हा
त्याच्यात नाही, ह्याच्यात हे- ह्याच्यातच टाक आपण.
मिरच्या.
तिथं गेल्यावर खाईन.
ती एक अं, ह्याची अं, पुडी बी न्या.
मिरच्या.
नको आम्हाला ते.
का?
जाऊ का भावा न बहीण हो जाऊ का?
ओ दोन चालवलं मी मी काय खायचं इथं चार माणसं आहेत,
तीन आहेत ना.
तीन चार माणसं तीन कसं खायचं
काय का अर्धा एक दूर धरला मला काय.
बया. अहो मग हे जाता जाता ते ह्याच्यात ना घ्यायचं हाटेलातनं.
आता पुढे टाइम आहे, मधल्या रोडने जायचं.
बाई लय अवघड आहे बाया तुमच्या दाजीचं भाऊ बहिणीनं. एकतर बारा महिन्याचा खायला खा आणलेलं हो का, तर ह्यो आणला केक.
वाव, स्वादिष्ट.
मला तर बघूनच तोंडात.
फ्रीज मध्ये ठेवायचा काय घडीभर?
हा.
हा
हा.
ठेवा.
फ्रीज मध्ये ठेवायचा ह्याला घडीभर
ठेवा की.
असा ठेवायचा का? हा बा भाऊ बहिणीनो आधी बघून घ्या बघून घ्या फ्रीज मध्ये कापून खायच्या टायमाला ही करू, नाही तर काय काय ठेवायचं फ्रीज मध्ये?
हा,
हा
मग खावा.
गार तर असेलच ना.
गार आहे का?
पाच समोसे आणायचे आणले होते ना.
<laughs> पप्पा नेले दोन.
असं होय.
लय छान. नाही राहू द्या, गारच होऊ द्या.
मला दे की थोडा.
उंचा काय अगं उंचात मी ते बघितलं होता, हात लावून गार आहे का तवा. थांब की गार होऊ दे की त्याला.
अगं थांब ना, तो तिथं लागलाय.
का थांबा आधी ठेवता येईल. लय मी काय काय आणलंय भाऊ बहिणींना सामान. तर ह्यो आणलाय केक. थांबा ह्यो असंच काढते आधी आणि असाच नेऊन ठेवते. कुठं गेलं ग
अगं नको मम्मी, तसाच ठेवू डायरेक्ट बॉक्स मध्ये.
बॉक्स मध्ये नको. केक आईस केक आहे, आईस केक शिवण्याला खाऊ वाटला होता होय. तर चला आपण ठेवू भाऊ बहिणीनं फ्रीज मध्ये. अगं बाय उठा याय ना मला. चला केक ठेवाय, चला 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 थंड होऊ दे ती जरा. चला थंड थंड व्हायला केक
दोन वाट्या.
बघ.
ठेवून दिला भावा बहिणीनं फ्रीज मध्ये केक. त्यात काय काय नाही कापून ठेवली. म्हणलं ती याला आहे काय नाही.
नाही.
आता अपूर्वाला ही करणार होती मी, म्हणलं इतकं.
तेल बी ठेवत असते का?
तर चला
मला काय याड लागलंय काय?
काय काय आणलंय बघू. बरंच लय सामान आणलंय भाऊ बहिणीनं. शूटिंग मधलंच आणलंय आज, शूटिंग मधलं. ही काय आहे ग?
तिथं ह्याच आहे.
समोसा.
टमाट्याचं आहे काय?
धर ग.
तर ही आणलं दही दूध लोणी घेऊन आली. दही आणलं दही.
थांब.
ही शंकरपाळी पावशेरच आणली या.
शंकरपाळ्या.
हा.
गुलाबजाम आणले, आणलेत का?
ही ही म्हातारीची केस आम्ही म्हणायचो ह्याला. आणि ती सोनपापडी, सोनपापडी.
पण आता ती सोनपापडी.
म्हातारीची गेली.
आणि ही आज आहे ना सगळं स्वीट स्वीट आणलंय, स्वीट स्वीट.
आणि ही काय म्हणतात त्याला, कलाकंद अर्धा किलो आणलंय. ह्या पुरीला आज चारणार आहे मी दिवसभर. हो का?
वाव.
खा खा सगळं खा. तर हो का,
लक्ष दे तुला.
ही सुका गुलाबजामुन,
बाय. दाखव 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 मला आधी पोट भरून घेऊ दे.
ही सुका गुलाबजामुन आज पुरीला लय दिवसातून भाऊ बहिणीनं खायला आणलं या. अयो माझ चिकट झालं का काय, मला मुंग्या लागत्याल. आणि ही पेड
माझं बघूनच मन भरलं.
आणि आ बघूनच मन भरलं होय. अगं ती गुलाबजामुनचं सांडलं का काय, ती चिकाट चिकाट मुंग्या होत्याला लय. उन्हाळा चालू आहे. दूध एक लिटर आणलं ना.
हम्म.
आणि ह्या आंब्याच्या रसाच्या बाटल्या बी आणल्या. भांड्यात घ्यावा शिवण्या. हे का ही शंकरपाळी घरी नाही केली मी, शूटिंग मधनं आणली खायला. बसा चला खायला बाबा, चला सगळ्यांनी खायला. कोणचं खावा तीच कळना. अगं शिवण्या जगात पाणी आण. हो सर अंगाला चिटकलंय माझ्या ती. हे देऊ जगात पाणी आण. हो चिकट चिकट लागलं. चल पिया खायला. कसं आहे गुलाबजामुन? हम्म चल ना पोरे.
गोड.
तर बघा भाऊ बहिणीनो, ह्या आंब्याचे रस ही आणले ती या. ही काय रोज नसतं पियाचं, कवा तरी आपलं पार्टी आज पोरींला माझ्याकडून. इकडून दिसतंय का? मी दिसते का? पार्टी दिली आज, पार्टी
गुलाबजामुन
अयो मम्मी, एका डब्यातून आहे ना फक्त चार गुलाबजामुन राहिले.
लेकींला. खाऊ काय एक?
लय गोड आहे अगं.
हम्म
पेढा.
पिऊ खा.
हे खायचं का नाही तुम्हाला समोसा?
आणलं का जगात पाणी?
नाही तर खाईन मी.
नका चिकट झालं आहे का माझं आंगड.
लय गोड आहे बाबा,
हा
लय गोड आहे.
केक चार वाजता पार्टी करू केकची कापायची.
तर दम तर निघला पाहिजे, सारखं स्प्रेच कर जाऊ जाऊ.
हा आता ही गोड एवढं खाल्ल्यावर हो का सगळं ही झालंय भाऊ बहिणीनं, हो का चिकाट, हो का ही कलाकंद खा ना खा लेक सारखी क कुंदा कुंदा कुंदा.
खाते ना.
ही स्पेशल खाव्याचं असतंय, निस्ता खावा खायला या भाऊ बहिणीनं. हम्म हम्म वर्षात एकदाच खायचं गोड. हम्म
मग डायरेक्ट आठवड्यात एकदा.
आणि ह्या पुरीला आहे ना खीर खाऊ वाटली होती पुरींना. त्या दिवशी तुमच्या दाजीने शेवाय आणलं, काजू आणलं, बदाम आणलं आणि दूध नाही आणलं. म्हणून आज आहे ना घेणं आणि दूध आणायला लावलं. खुश का?
हम्म.
हम्म हम्म.
हा मग बसा चला.
समोसा कोणालाच नसते खायचे, जाऊन मी खाते असं.
हम्म
समोसा कुणालाच नसते खायचे.
खायचं. हा कसं लागतंय?
भारी लागतं.
ही दही आहे, दही.
तिखट आहे जरा,
काय
तिखट आहे.
खा खा,
मिरचीच आहे ना,
झाकून ठेवा ती पेड फिड खायचं असलं खा, नाही तर झाकून ठेवा.
मिरचीच आहे.
मिरची आणि भाजी.
मला भाकर आणली असती तर जेवते आता मी पण भावा बहिणीनं.
मम्मी तुला
खा खा तुम्ही खा,
तुला का
कालवून भाकर खाते मी.
धर ह्याच्यातला धर
नको खा खा म्हणलंय ना,
खाकी ग.
तू खा खा अगं खा.
धर ना, धर की ग.
कालवण भाकर पिया घेऊन ये. माग पाणी आहे बरं का पूर्वा, सांड चाल.
ये किती सव्वा सव्वा लिटरच्या बाटल्या आणल्या त्या त्या.
ते खाते ग.
अरे मी तर ते खाल्लं ना.
तर जेवा या सगळ्या भाऊ बहिणींनी. जेवण काय मी पण नाही केलं अजून भाऊ बहिणीनं, जेवायचंय आता.
काय
बघत होतो वाट तुमच्या दाजींचीच. का कालच का काल कालवण केलं तर तसंच कालवण केलंय आज बी.
काय झालं?
टमाटर डाळ खायची आता तीच. जेवण करायला चला सगळ्या भाऊ बहिणींनी. का जेवण करते आता मी पण.
मम्मी,
हा.
ह्यांच्यापेक्षा आपलं घरचंच भारी आहे की खायला.
हम्म?
काय म्हणतात, युट्यूब मधलं खायच्यापेक्षा घरचंच भारी आहे खायला.
मग तू का खाती ती?
चव लागते ह्याला.
<laughs>
समोसा समोसा भारी लागते म्हणून खाते.
घरचं काय भारी?
समोसे चटणी, समोसा चटणी. चला भाऊ बहिणीनं जेवायला.
गुलाबजामुन आहे.
डाळ आहे, सगळ्यांनी जेवायला या. मी पण जेवण नव्हतं केलं अजून. खाऊन नीट नाटकं परत ठेवा ही. हा ही ह्याच्यात ठेवा फ्रीज मध्ये.
नाही खायचं
तर आज एवढं सामान आणलंय भाऊ बहिणीनं. पुरींला लय दिवस झालं खायलाच नव्हतं आणलं. हवं पार्टी आज लेकींसाठी माझ्या. खुश झाल्या ना लेकी माझ्या?
मग
हा
हम्म.
हम्म.
काय झालं मग?
काय नाही.
तर चला जेवायला सगळ्यांनी. मस्तपैकी जेवण करते आता.
डाळ की
नो. हो.
काय
डाळ टमाटा आहे एक नंबर.
काय झालं?
नाही खाय.
नाही का खायचं?
खायचं झालं.
हो दादा जा आता.
केकची पार्टी पण भारी. पोरीला जी खाऊ वाटेल ते आणून द्यायचं, असं काम असतंय. मिरची दे ग, हिरवी मिरची टाक.
अगं ते नाही.
हिरवी म्हणती ती.
हम्म.
हा?
गुलाबजामुनचा पाक आहे खावा.
अरे ती सांडल, ती काढून ठेव बाजूला. तो खाली सांडलं, मुंग्या लागायला.
माझं तर मनच भरलं बाई.
हा
मन.
ह्याचा तुकडा कुठं?
गोड खात खाऊ शकत नाही माणूस लय.
काय त्याला तुला नको काय
लय कस तरी होतंय मला.
तुला.
अगं मला नुसतं कुंद्याने नाही काय होत, ते हे ना पेढा आणि ती गुलाबजामुन खाल्ल्याने मला तसलं कसलं तरी झालं.
फ्रीज मध्ये ठेवते दही.
लय गोड होत ती गुलाबजामुन पेढा.
दाजी तर तुमचं पळालं काम हो. आले आले. हे काय आहे अलीकडचं?
हिवय चिंच पाणी.
हम्म.
चिंच पाणी नाही, टमाटर.
टमाटा आहे ती, चिंच पाणी दिसलं ना.
बघ, टमाट्याच्या बिया दिसणार का?
तीळ आहेत ती तीळ. हावरे.
हा पूर्वाजी दही पण ठेवू.
हम्म.
बघ असं
एकदम मस्त बेत खाल्ला भावाने. हा झणझणीत.
मला ह्याच्यात खायला आलेलं ह्याच्यात फक्त केक, गुलाबजाम आणि हे आवडलं समोसे. हे सगळंच आवडलं.
मला जास्त जास्त कालवण भाकर. पाण्याची बाटली आहे का फ्रीजमध्ये? घेऊन ये. मिरच्या दे ना त्या. मिरची एक नंबर तळलेली हिरवी मिरची जेवणावर खायला लागते. दुसरी बाटली नाही होय.
नाही.
हा लय तिखट लागलं बाबांनी ना.
रात्री खीर करू.
हा
तिखट झालं आहे ना.
मिरची. चला मग भावा बहिणीनो, कशी वाटली पार्टी नक्की सांगा. बाय बाय सगळ्यांना.